राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. सर्व महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. जाता जाता मान्सून झोडपणार, मुसळधार हजेरी. राज्यामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आला असून आता राज्यभरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. अखेर ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी वीस सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विमा वाटपासाठी लागणारा निधी अखेर आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला आहे. पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आतापर्यंत पीक विमा न मिळण्याचे कारण म्हणजे सरकारकडून निधी जाहीर झाला नव्हता, परंतु आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे अशा सर्वच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना दिला. कपास किसान ॲपवर एक सप्टेंबरपासून कापूस खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार असून सरकारच्या माध्यमातून नोंदणी करण्याचे आवाहन. गोंदिया जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती सातवा हप्ता हा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आयात शुल्क शून्य, कापूस पुन्हा यावर्षी देखील शेतकऱ्यांनाच पिंजणार. सीसीआयवरच यंदा कापूस खरेदीची भिस्ता. आयात शुल्क माफीवरून शेतकरी पडले आता चिंतेत. हमीभावाचा लाभ तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. कडधान्य तेलबियांची एन एस पीने खरेदी. शासनाच्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. ई पीक पाहणीचे आव्हान. राशनऐवजी शेतकऱ्यांना आता रोख पैसे. राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता राशनऐवजी रोख पैसे देण्यामध्ये येणार आहेत. पंचेचाळीस कोटी रुपयांचे वितरण होणार. अतिवृष्टीने पावणे दोन लाख हेक्टरवरील पीक मातीमोल. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. आयात शुल्काचा परिणाम दरावर. सोयाबीन शेतकऱ्यांना परवडेना. सध्या जर पाहायला गेलं तर आयातीच्या धोरणामुळे आता शेतकरी संकटात. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्या, अन्यथा रस्त्यावरती उतरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची तीव्र मागणी आहे.
उन्हाळी धान लावणारे वंचित आणि लागवड न केलेल्यांना नुकसान भरपाई अधिक, शासकीय निधीचा दुरुपयोग, दोषींवरती कारवाई होणार का? सध्या जर पाहायला गेलं तर आता यादीमध्ये मोठा घोटाळा या ठिकाणी झाला असून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकार व केंद्र सरकारकडून या ठिकाणी आता पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. पीक विम्याचे स्टेटस चेक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर दाखवत असेल फक्त अशाच पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता बुलढाणा असेल, धाराशिव असेल, परभणी असेल अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत पीक विमा जमा होत असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूया. पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ, गतवर्षीच्या तुलनेमध्ये अत्यल्प प्रतिसाद. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने आता एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असल्यामुळे सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सरकारने पुन्हा एकदा आता राज्यामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करावी अशी देखील सध्या शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. हळदीची आवक वाढली मात्र दर मंदावलेलेच, दहा हजार पाचशे रुपयापर्यंत मिळाला हळदीला भाव. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता मागच्या काही दिवसांपासून हळदीची आवक वाढत असली तरी दरामध्ये सुधारणा होत नसल्याचे चित्र आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा आहे. दर केव्हा वाढतील असा देखील शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. कांद्याला मिळाला एकशे पंचवीस रुपये क्विंटल भाव, हाती उरले केवळ अकरा रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरातील घसरणीचा शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा फटका बसत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. शेतकऱ्यांना एकरी तीस लाख रुपये द्या, अन्यथा वाघांचा बंदोबस्त तरी करा. तीन तास ठिय्या आंदोलन, दोन दिवसांचा अल्टिमेटम पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गिरड या ठिकाणी चित्र असून शेतकऱ्यांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लोकलाईटचा या ठिकाणी आता पीक विमा हा जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. आता क्लेमचा देखील पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, अशा सर्व पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. यामध्ये आता विशेष करून वाशिम आणि या ठिकाणी आता नाशिक जिल्ह्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांना साकडे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज असून नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची सध्या मागणी केली जात आहे. नाफेडचा कांदा रेल्वेने कोलकाता येथे रवाना, चोवीस रुपये दराने विक्री केली जाणार. कांद्याचे दर कोसळण्याची देखील भीती असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांना मोठा फटका. सरकारचा जी आर कोणाला सरसकट आरक्षण देत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केली भूमिका. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठा आरक्षणावरती मुख्यमंत्र्यांची भूमिका पाहायला मिळत आहे. सरसकट आता कोणाला देखील आरक्षण नाही. गावशिवार रस्त्यांचे होणार सीमांकन, अतिक्रमणे हटवण्याची जबाबदारी तहसीलदाराकडे सोपवली. राज्यातील शेतरस्त्यांची समस्या सोडवण्यासाठी आता जमाबंदी आयुक्तालयाने सीमांकनाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. तसेच आता शिवार रस्त्यातील अतिक्रमणे हटवण्याची देखील जबाबदारी तहसीलदारांकडे देण्यामध्ये आली असल्याची या ठिकाणी माहिती समोर आली आहे. याचा नक्कीच आता राज्यभरातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. साहेब गरिबाचा आनंदाचा शिदा नेमका कुठे हरवला, सण कसे साजरे करणार, रेशन कार्ड धारकांचा प्रश्न सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता दसरा आणि दिवाळीमध्ये देखील या ठिकाणी आनंदाचा शिदा मिळणार का, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जात असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिदा बंद करण्यामध्ये आला असल्यामुळे सरकारवरती नाराजी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणामध्ये पीक विमा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात जर पाहायला गेलं तर आता काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांच्या आसपास तर काही शेतकऱ्यांना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असतील अशा बहुतांश शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पुढे पाहूयात, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. हिरव्या मिरचीचे दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी, पावसामुळे उत्पादनावर झाला आहे परिणाम. व्यापाऱ्यांकडून अत्यल्प दराने मिरचीची खरेदी होत असल्यास देखील चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसामुळे देखील उत्पादनावरती परिणाम होत असल्यामुळे आता उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची देखील शक्यता आहे. यामुळे आता हिरव्या मिरचीच्या उत्पादनामध्ये घट होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होत आहे.
सोने चांदीच्या किमतीचा वेग थांबेना. सोन्याची विक्रीचा झेप आठवड्यामध्ये तीन हजार तीनशे रुपयांनी महागले तर चांदीचा देखील नवा उच्चांक सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोने आणि चांदीच्या दरामध्ये चांगलीच सुधारणा होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आठवड्यामध्ये तीन हजार तीनशे रुपयांची सोन्यामध्ये या ठिकाणी वाढ आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंधरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वीस हजार रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत या ठिकाणी आता पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा केली जात आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्याचे पोर्टल चेक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर दाखवत असेल फक्त अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच तुमचा देखील जिल्हा या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. केळीचे भाव घसरले, बागायतदार संकटामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीच्या दरामध्ये घसरण आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले असून केळीच्या दरामध्ये आता वाढ होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा कायम आहे. यंदा वेळेआधीच मान्सूनने धरला परतीचा रस्ता. राज्यामध्ये पुढील पाच दिवस अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला आहे. पुढील पाच दिवसामध्ये अतिजोरदार पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शेतकऱ्यांना ग्वाही पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना देखील आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज असून आता सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी आता समोर आली आहे. धानाचा बोनस चुकारी लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार. विनोद अग्रवाल अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या सचिवांसह चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती धानाचा बोनस जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. उन्हाळ कांद्यासाठी बियाणे लागवड सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये उन्हाळ कांद्यासाठी बियाणे लागवड सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता येत्या हंगामामध्ये कांद्याला काय दर मिळतो याकडे देखील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांना सध्या दरवाढीची प्रतीक्षा कायम असल्याचे चित्र आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आता कांद्याची सहा हजार सातशे सतरा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार शंभर रुपये आणि सरासरी दर हा सहाशे रुपयांचा सध्या मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये सध्या घसरणच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, बाजारभाव या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.